नंबरचा मानकरी. आणि पुढे उभा राहिलेले दाब्यावरनं टाकून आलेले सावध उभा राहा. विनाकारण जाताना अंग मोकळे करून घेऊ नका, कारण आता उचलाय कोण नाही, त्याच्यामुळे मागं सरून आनंद घ्या. कराव पाच नंबर तासातले बैलगाडी मला करा, गाड्या उभा करा. दिडवा गाडीकर करा, गाड्या उभा करा. काटा किर्र अशी लढत पाहायला मिळणार आहे. फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज. अय हानाने करत बसू नका, राहू द्या तिथंच उभा राहू द्या, फक्त गप उभा राहा. अय नामाच्या हरीचं चांग बल डोक्यात हाणून गेला. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सरपंच केसरी मैदानातील फायनलचा फेरा सुटला. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? लढत चलाय. कोण होतोय? आड्याल सुंदर आहे, पड्याल काशी आहे, मध्ये साई आहे, तिकडं थैमान आहे. आड्याल सुंदरचा निर्वाद वर्चस्व. गट काढला, सेमी कडन काढला आणि सरपंच केसरी एक लाखाचा मानकरी ठरला. घ्या पंच.
सुंदरच पडला.